आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सेलू पंचायत समिती येथे नवनिर्वाचित गट विकास अधिकारी माननीय श्री अमित कुमार मुंडे साहेब यांनी आज दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती सेलू येथे त्यांनी पदभार स्वीकारला. यावेळी सेलू पंचायत समिती येथे सर्व कर्मचारी यांच्या वतीने तसेच ग्रामसेवक संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच सेलूतील सामाजिक, राजकीय, सरपंच व विविध संघटनेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती विस्तार अधिकारी माननीय श्री शिंदे साहेब, उमरीकर, मातकर, खरात, भुकत्तर, Potdar, Sorekar madam, Gaikwad madam, Bhosale madam, Pimpalgaonkar, Marewar sir, Borade, Bapu Chandajkar, Rathod, Kharavane, Bhise Nana, Gadekar, Waghmare, Lokhande, Dhapse, Thorat, Ambore madam, Khillare madam, Mane madam, Sachin Nargar यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री अमित कुमार मुंडे साहेब यांचा मोठ्या उत्साहात जाहीर सत्कार करण्यात आला.